नमस्कार, हे आहे Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा.
अल्पवयीन महाविद्यालयीन तरुणीच्या बाबतीत गंभीर घटना घडूनही विलेपार्ले पोलिसांचे आरोपीला अभय, अशा तऱ्हेची बातमी Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलने प्रसारित केली होती. त्यानंतर युनायटेड रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष भाई तानसेन ननावरे आणि सफाई कामगार संघटनेचे अध्यक्ष ईश्वरसिंग झंझोट यांनी विलेपार्ले विभागाचे ए सी पी दौलत साळवे यांची भेट घेऊन या प्रकरणाबद्दल त्यांच्याशी गंभीर चर्चा केली. आरोपींना कोणत्याही परिस्थितीत पाठीशी घातलं जाणार नाही आणि आरोपींवर कठोरात कठोर कारवाई केली जाईल, असं आश्वासन यावेळी ए सी पी दौलत साळवे यांनी भाई तानसेन ननावरे यांना यावेळी दिले आहे.